लय मोठी संतो अरे हे समजा याची म्हणा त्या धनंजय त्या मुंडेची,
कोण? म्हणजे धनंजय मुंडे आरोपींना लपवत आहे असं म्हणायचं.
मग टोळीत त्याची आहे, त्याच्या धंदावर टोळीत त्याची आहे, टोळी कोणाची आहे? त्याचं नावच घेतलं नाही आपण कवा, कधी घेतलं? पण वीस पंचवीस दिवस झाल्यावर धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धमकी दिल्यावर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या सांगितलं होतं की तो हे लोक आवरे, त्याने आवरायचं सोडून त्याने माझ्या विरोधात उठविली. धनंजय देशमुखला धोका झाला नाही पाहिजे, तू तो लोक आवरे होतो, त्याने माझ्या विरोधात उठविले, माझ्यावर केशी करायला लावल्या. फोटोलाच काय हार घालतो, हे काय चपला हाणतोय बेटे, तू काय ह्याला माया नादी लागतो. आणि ती टोळी एक खंडणी मागती, चोट्टे चट्टे बलात्कार छेडछाड्या, जमीन हडपिणे, कोणाच्या टायर चोरून आणणे, पंक्चर दुकानावाले हे ते धरलं काही उचलून आणते, हे म्हणजे गचळ टोळी, गचळ असली टोळी ही कीड आहे, कीड राज्याला लागलेली आणि त्यांच्या समाजाला सुद्धा. काय एवढी पत होती त्यांची बीड जिल्ह्यात, यांच्यामुळं ना ह्या धनंजय मुंड्याच्या टोळीमुळं त्यांना खाली मान घालून जगायची वेळ आली. आता वाटतंय की त्यांच्या श्रद्धास्थानाला सुद्धा याच टोळीनं कलंक लावला असणार आहे. त्यावेळी त्यांचा एक मोठा नेता आहे, त्यांना सुद्धा जिवंतपणे मरण यातना याच टोळीनं भोगायला लावल्यात असा संशय येतो. हीच टोळी, हे टोळी हे कोण थांबा आम्हाला किती दिवस बघतो घेत का नाही त्या टोळीकडं जनताच बघ.
असं आहे की त्याच धनंजय मुंडे सोबत निवडणुकीच्या आधी रात्री मध्यरात्री तुमची एक भेट झाली होती, त्याबद्दल तुम्ही कधी काय बोलले नाही. काय त्याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला म्हटलं होतं जरा सांगा आता, या असं जर टोळी वाटते तुम्हाला तर.
आणि टोळी वाटत आहे तुम्हाला वाटत नाही सांगाल काय ते काय ही थोडंच आहे. त्या टायमाला म्हणलो होतो मी आलता म्हणून, मी काय नाही म्हणलो काय काय बोलणं असतं त्या टायमाला, दुसरं काय असतंय तुम्हाला माहित नाही दुसरं काय तेच ना सांभाळा अमकं तमकं, दुसरं काय असतंय त्या टायमाला काय बोलणं असतं.
काय म्हणले? नाही पण काय बोलणं झालं हे काय अजून पुढे नव्हतं, सांगा ना मग आता.
आणि मी तेवढंच गेलतो तो आलता.
निवडणुकीत सांभाळा असं म्हणतोय तो.
अरे ते काही आता कोण आलेलं नको सांभाळा म्हणून जाऊन दे, हा तोच काय आलेला कोण नाही म्हणून तिथं आलेला कोणचा म्हणून नाही सांभाळा. मग तिथं काय होतं, तिथं काय वाटप होती होय, खरी खोबरं वाटीत होतो आम्ही तिथं. तिथं होतं काय, तिथं कोणी पण येत होता प्रत्येक वेळ. पण इतकं नीच वृत्तीची टोळी असेल त्या टायमाला आम्हाला तरी काय माहिती.
त्यासोबत कराड कराड पण होते वाटतं, Walmik Karad पण.
मग होतच होता का म्हणजे काय ते काय प्रधानमंत्री आहे काय? अरे मला माहित नाही ते काय झालं, ते आलं रातची आणि आम्हाला काय भेटायचं नाही, पण ते थांबलेले होते बाहेर. पण ते ते थांबलेले वेळ असल्यामुळं मी कसं आहे, मला हृदय माणूस की म्हणलं दादा बरोबर उभा करा जाऊ दे घ्या भेट. तर त्यांनी सांगितलं, त्या धनंजय मुंड्यांनी सांगितलं ह्यो सरमाडे म्हणून काय काय ना हा ते आहे म्हणून.
करा करा करा.
अरे म्हणलं हे आहे का ते हार्वेस्टरचे पैसे बुडीले माहित आहे नव्हतं. मग ते लगेच बाहेर गेलो मी, तेवढं म्हणलं की तेवढंच बाकी काही नाही.
काय झालं काय त्यांनी जरा शब्दशः सांगा ना, काय घडलं होतं त्याला?
तिच्या याची हुंबल सागवून तुम्हाला लय ही लागली हो, आम्ही म्हणतो दुसरं काय आहे तिथं माझ्याजवळ तेवढं एकच. तिथं येणारा प्रत्येक माणूस निवडणुकीच्या काळात आल्यावर काय मागणार, माझ्याकडे देण राहून द्यावा,
प्रचाराला येऊ नका,
प्रचार येऊ नका. टप्पर आहे कोणाच म्हणायची या महाराष्ट्रातच कोणा टप्पर आहे आपल्याला म्हणायची येऊ नका. आमचं जुळलं नाही त्यांच्याकडं. आपण हे बघा एवढं सांगितलं म्हणल्यावर ते खोटं बोलून का मीडियाला, मी किती खोटं विचारलं तरी येऊ नका म्हणायचे टप्परच नाही आपल्याला कोणाची. फक्त आमचं समीकरण जुळलं नाही, त्यामुळं चार तारखेलाच आम्ही डिक्लेअर केलं होतं की राज्यात कुठंच जायचं नाही. आपलं समीकरण जुळलं ना कुठं जातो, दोन्ही मनात आरक्षण देतो, महायुती बिन महाविकास आघाडी म्हणजे काय बसायचं उघड हिंडत. आम्ही आमचं समीकरण जुळलं नाही, आम्ही स्टॉप येऊन गेलो. त्याने म्हणून मी ऐकॉन आणि ते स्वभाव तुम्हाला माहित ना मामा, मी ऐकू शकतो.
ते सांभाळा म्हणल्यावर तुम्ही काय म्हटले?
येत तिच्या यायचं खेळवारानं तू म्हणलं मासं ही सुरू केला बा, उभाट्यात नांगूर धरलाय हो ना.
असं की ते काय तुम्ही काहीतरी बोलणं झालं असेल ना, ते तुम्ही ते सांभाळा म्हणल्यावर तुम्ही हो नाही काहीतरी म्हटलं असेल ना.
आम्ही गप्प बसत असतो, आपला गप्प बसत असतो गप त्या टायमाला कुणी आला आपण गप्प बसत असतो, हो म्हणत नाही, मान आलीच नाही, काहीच नाही.
पाय बी पडले असं काहीतरी घडलं जाताना.
डिटेल माहिती घेतली
खरं खोटं आहे?
आशीर्वाद घेतला होता.
त्यावेळेस काय असतंय, त्यावेळेसचा विषय हे होता, काय म्हणू त्याला, कुणी पण यायचं.
Patil, हा विषय आलाय तर जरा सविस्तरच सांगा. व प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर हे हे जुगलबंदी नको.
बर,
काय नेमकं त्या दिवशी झालं, किती वाजता ते धनंजय मुंडे आले, तुमच्याशी काय बोलले, दर्शन घेतले का नाही, जरा सविस्तरच सांगा.
तुम्ही काय उत्तर दिलं?
आता प्रश्न विचारणार नाही, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा. ओके.
नाही आहे तेच. मी लय आता तिथं काय हजारो शेकडो मोठमोठाले नेते यायचे Antarvali मोठमोठाले, आणि मी रात दिवस त्यांना भेटायचो, त्यांचा सन्मान करायचो. मी कधीच असं म्हणजे दुजाभाव देत नव्हतो, अजिबात देत नव्हतो. आणि राज्यभरातले माणसं मोठे आलेत आणि आपण उगाच त्यांची हेळसांड करायची, कारण मी गरिबाचा लेकरू आहे, एक गरिबाचं काम करणारा पोरगा आहे, आणि आपल्याला मोठा व्यक्ती आलाय आणि त्याची हेळसांड होऊन अवमानित करून त्याला माघारी पाठवणं हे मला शोभत नव्हतं, कारण मी गरिबाच्या घरात वाढलेलो. असे रात दिवस जागणार पण भेटायचं, ही माझी पद्धत. आणि ते सात आठ दिवसापासून निरोप येत होतो वाटतं Antarvali यायचं म्हणून.
आता ते काय ये कोणी नका येऊ असा तो विषय लगातार सुरू असायचा. आणि मला काय ही माणूस भेटला की त्यो त्यो माणूस भेटला की त्यो असं सलग सुरू असायचं. ते मला वाटतं अंदाज मला वेळ नाही सांगता येत. आता तुम्ही सविस्तर विचारलं म्हणून मी सविस्तर सांगायला आता वेळ नाही सांगता येणार, पण रात्री दोन्ही तरी वाजले असतील, आज बहुतेक दोन तीन तरी वाजले असतील किंवा काय माहित नाही मला, आता अंदाजे नाही सांगू शकत, कारण त्यावेळेस ते भयान होतं वातावरण. ते आले आणि थांबले, पण मी मी झोपलेलो झोपलो होतो मी तेव्हा झोपलेलो होतो अक्षरशः. ते आल्यावर ते म्हणे परत असा निरोप आला, म्हणलं आता झोपलेले म्हणलं गेले असतील, पोरांनी सांगितलं की ते पोरांनी सांगितलं ते जाणारच नाही. मग पुन्हा उठले माझे, मग मी त्याचं डोळे चोळीतच खाली गेलो, म्हणलं बरोबर नाही, शेवटी एक नाव आहे त्यांचं आणि आपण नाही तुझ्या भावाला दिला पाहिजे आणि तुझ्या भावाचा विषय पण नाही. गेलो काना काना खाली भेटलो तर ते दारात दोन लोक उभे होते, ते एक आणि ते सरमाडी एक, ते धनंजय मुंडे एक आणि ते सरमाडी एक, ते दोघे जण उभे होते. मग ते आत आले, आत आले आणि मग त्यांनी ते त्याची ओळख करून दिली त्या सरमाड्याची. ते म्हणे हे सरमाडे आहे. म्हणलं हे होय का ते हार्वेस्टरचे पैसे बुडीणार, कारण ते हार्वेस्टरवाले त्याच्या आधी माझ्याकडे एक दोन चार दोन महिन्यापूर्वी किंवा महिन्यापूर्वी अंदाजे आले होते. तर मग त्या टायमाला ते पैशाचा विषय होता, त्यांनी त्या सरमाडीने त्यांना काहीतरी मारलं होतं, मग ते लोक नारायणगडावरती आले, तर मग ते देऊन टाका म्हणून सांगितलं होतं ते पैसे. आमच्या ओळखीचा त्यांचा एक कार्यकर्ता होता गेवराईचा, त्याच्याजवळ सांगितलं होतं हे लोकांचे पैसे द्या, शेतकऱ्याचे नसता या मॅटरमध्ये, मग मी या शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहणार. तर मग त्यांनी बोलून घेऊन त्यांना थांबविलं होतं, म्हणून त्यावेळेस मला ते नाव माहीत होतं फक्त. आणि प्रत्यक्ष समजा त्या दिवशी ते आलं तर तेव्हा सांगितलं, त्यांनीच सांगितलं धनंजय मुंडे घेऊ सरमाडे म्हणून. म्हणलं मग हे होय का ते हार्वेस्टरचे पैसे बुडीला, तसं म्हणलं ते सणाक्षात गेलं बाय. असा एवढाच विषय. आणि दुसरं काय, तिथं आल्यावर निवडणुकीच्या टायमाला आल्यावर मग काय असतंय सहकार्य, लक्ष ठेवा, निवडणुकीचं काय आहे, माझ्यावर अन्याय झालता, मी माझ्यावर ज्यावेळेस अन्याय झालता त्या टायमाला मला मराठ्यांचं मोठं केलं, मला मराठ्याचे साथ आहे पहिल्यापासून, असं तसं हेच विषय. आणि लक्ष ठेवा. आणखी काय शब्द होता का भाऊ,
भेटीनंतर दुसऱ्या दिवशी
ते थांब ना यार, बोलताय तुम्ही, बोलते ना, प्रश्न विचारायचं नाही ना.
काहीतरी शब्द होता मला ते आठवण, लक्ष
बोला बोला Patil, सरळ घाबरू नका.
बोला.
लक्ष ठेवा. हा
काहीतरी काहीतरी आठवतंय तुम्हाला, आठवतंय काहीतरी.
हा तुमचं कंटिन्यू तुमचं ह्या तो ठीक.
शब्द शब्द ते शब्द होता काहीतरी की लक्ष ठेवा, आणि आणखीन एक शब्द होता,
हा हा
कृपा राहू द्या.
नाही नाही असा शब्द होता. आणि मी काय कोणालाच हा म्हणत नव्हतो त्या टायमात, म्हणजे एक जो त्यांना अनुभव आहे त्यांना तोच बाकीच्या नेत्यांना पण, बस एवढंच होतं, बाकी काय नव्हतं.
पाया बी पडले.
जाऊ द्या ना,
नाही, जाऊ द्या आता, जाऊ द्या आता, सांगितलं तर तेवढंच कशाला ठेवता? हे हत्ती गेला शिकू राहिला कशाला सांगा ते पण.
ते त्या प्रक्रियेत असतच ना, असतच ना.
अच्छा, आम्ही असं म्हणायचं का त्यांनी पाया पडल्यात म्हणून?
आता मी काय सांगू, मला ते काय
नाही नाही, तुम्ही तुमचे आता तुम्हालाच माहित आहे, ते दोन तुम्ही दोघच होते ना, धनंजय मुंडे आणि तुम्ही त्या ठिकाणी.
आपण हे आत्ताच कम काढलं
म्हणजे असं म्हणू शकतो का धनंजय मुंडे यांनी तुमचे पाया पडले
सगळे सगळेच सगळेच होते ते, आता सगळेच होते ना तसे.
म्हण?
पाया पडलेला नकार देता की होकार?
हा,
नाही नाही सगळेच तसे होते ना. आता त्याला काय असतं ते
म्हणजे सगळेच पाया पडायचे.
सगळेच म्हणजे आम्ही असं म्हणू शकतो का धनंजय मुंडे यांनी पाया पडले?
असतात नाही बा, हे बघा, इतके खालचं मी नाही बोलणार, इतकं खालचं मी
नाही नाही, त्यांनी तुमचा आशीर्वाद घेतला असेल पाया पडून तर त्याचं खालचं काय?
इतकं खालचं नाही बोलणार. लागलं लागलं जिथं अन्याय झाला त्यांच्याकडून तिथं तिथं दाबणारच. पण जे प्रक्रिया आहे त्याबद्दलचं थोडंसं काय म्हणते त्याला, काही संकेत, राजकीय सामाजिक संकेत पाळले पाहिजेत. आणि राजकीय सामाजिक संकेत पाळणारा मी थोडा हाईच. अन्याय झाला त्याच्याकडून तिथं तिथं त्याला लागन त्या ताकदीनं भिडायची ताकद आहे आपल्या, लागल त्या ताकदीनं, त्याची जी ताकद असेल त्याच्यापेक्षा दुप्पट ताकदीने भिडायची तयारी.
मग ते ते सोडून ते ते राजकीय आहेत, ठीक आहे, ते राजकीय आहे, त्यांची प्रश्न सोडून देऊ.
पण काही संकेत, इज्जतीचा प्रश्न, काहींचा प्रश्न.
Walmik Karad पण पडले होते का पायावर?
मी काय म्हणतो, ती प्रक्रिया मी म्हणतो त्यात जाऊच नाही. मी मी म्हणतो बरं का, जे आहे
Patil, दुसऱ्या दिवशी कार्यकर्त्यांकडून सांगितलं जात होतं की धनंजय मुंडे भेटीला आलेच नाही, पण तरी पण अफवा करतायत असे बोललं जात होतं.
सगळ्या सगळं माहीत असतं, असं नाही होऊ शकत. आणि हा करायला मला काय ते राष्ट्राध्यक्ष थोडासे व्हा म्हणून तेच नाव जोडल्यामुळं काय म्हणते त्याला, आणखीन आपलं नाव उंच असं असं थोडंच. अरे बाबा, रात्रंदिवस किती का आले तर किती नाही, पण ते राजकीय सामाजिक एक प्रक्रिया आहे. माझ्या मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाचं पान हलू शकत नाही, कोणाचंच या राज्यात. येणार सगळे येत आहेत. आणि काय असतं, थोडं राजकीय सामाजिक संकेत पाळले पाहिजे. शेवटी काही बी नाही सांगितलं पाहिजे असं माझं वैयक्तिक म्हणणं. पण त्यावेळेस आलेला प्रत्येक माणूस, ती प्रक्रिया होती निवडणुकीची म्हणून त्यासाठीच होता. कोणी तिकीट मागायला यायचं, कुणी सहकार्य करा म्हणून यायचं, कुणी म्हणायचं तुम्ही नाही सहकार्य केलं की मी पडलोच. हा, मी म्हणतो पूर्णतः ती प्रक्रियाच होती ना, आता ती प्रक्रियाच होती.
तुम्ही पाया पडायचा.
प्रत्येक जण तिकीट मागायचा, कोणी मदत मागायचा. ती एक ती एक भयंकर लाट होती. आजही बी आणि उद्या बी राहणार आहे. आणि कव्हा खेटा म्हणा तुम्ही, ती कायम राहणार. असं ते त्यावेळेस झालं होतं. त्यामुळं लय जिव्हारी लागल असंही मी नाही सांगत, बस का, लय जिव्हारी लागल असं नाही सांगत. धन्यवाद.